नाव काय ताई? नाव?
सुरेखा.
पूर्ण नाव सांगा.
सुरेखा वासुदेव सोनावणे.
टेंबा. तालुका कोणता आहे तुमचा?
शहादा.
तुमचं नाव सांगा.
लताबाई रमेश शेवाळे.
तुम्ही यांच्या कोण आहात?
आई है.
आई.
तीन वाजायला दुखायला लागलं ना, त्यांना लगेच प्रकाश दादाला फोन केला, तर गाडी काय ना हानी जल्दी, म्हणजे ह्या काय काय नऊ आठ वाजायला का काय आणली मग तो टाईम आला वय गेले.
गाडी आली.
प्रकाश दादाला फोन केला तर ते फोन लगाडे, पण मग तो टाईम वय गई होता.
हं.
ते ते जेमतेम गाडी आणि त्यांना कोसे मसावा.
त्या गाडीला पैसे दिले तुम्ही?
सरकारी गाडी आणली.
हां, पैसे दिले?
पैसे काय ना तपासी डीपी वाडी जायला हाय मुक्ती आता नंदुरबारली जाय जाय काय की त्यांना लगेच प्रकाश दादा आणा, त्यांना प्रकाश दादा के तर आता आता गाडीवाला फोन करा मांडे, त्यांना बेन तीन तास वय गया जागा, तर गाडी ना हानी, त्यांना आम्हाला खाजगी गाडी करा पडले त्यांना ते
नाही. हं. मस नंदुरबारला जायला?
ना शहादा.
शहाद्याला.
हां आता हां हां हां
म्हसावदवरून शहाद्याला खाजगी गाडी केली का त्या ॲम्ब्युलन्सनी नाही सोडलं?
ना आम्हा खाजगी गाडी केली.
अच्छा.
किती पैसे दिले का गाडीवाल्याला?
काय हजार पन्नास हजार.
हजार पन्नास हजार घेतले.
हा कोमाम हात ये बी ये आणि ये हैसेम थोयल हात बारीक
अच्छा. किती दिवस?
तीन दिवस.
पन्नास हजार रुपये कसे उभे केले?
आता आम्ही तवती यावतीक मागिले तर त्यावतीक कन पुरा कैन अजून अर्धा भाव हाय, अर्धा तर दस हजार भाव दे दो.
हं.
आता बाकी ना ये भोये म्हणजे याव ना त्याव ना मागीन.
अच्छा. अच्छा.
पोऱ्याला पाचच दिन मग कमी वय गया एक किलो वजन. आपण नंतर ॲडमिट करणं काही नाही करत.
परत?
परत सोमवारने दिन पाचवी दिन पाचवी बिना पुंजू दिन त्याने तब्येत बिगडी गई, आजारी वय गया तो.
हां.
मग ते ॲडमिट करणं तीन दिन नाको बारा हजार भरणत.
परत?
परत पैसा भरेन ववला लई घेत लगेच आको परत नातून येऊन तब्येत बिघडणे आको तै ॲडमिट करणं.
हं.
आता हे जे तुम्ही खर्च केला आहे पन्नास हजार रुपये, पन्नास हजार रुपये खर्च झाला दवाखान्याला, हां, तर ते आता तुम्हाला परत द्यावं लागणार आहे तर
हां. हम्म. कोण परत दी?
तुम्ही
हा.
कर्ज फेडायला लागेल.
हा मग कर्ज फेडा पडना पण.
हां. बरोबर. किती दिवस लागतील हे पन्नास हजार द्यायला आता?
हा.
कतलाक दिन लागे देवाला?
आता एक वरीस लागी जाई किंवा दोन वरीस लागी जाई, घरनच नाच कर्ज बाहेर नसना.